सुशील शिकरे. मी तुम्हाला साने गुरुजींनी लिहिलेल्या श्यामची आई पुस्तकातली मुख्य फुले नावाची एक गोष्ट सांगणार आहे. बालमित्रांनो, लहानपणीचा श्याम म्हणजेच मोठ्यापणीचे साने गुरुजी. श्याम असं म्हणतो की या जगात सर्वात सुंदर आणि पवित्र कोणती गोष्ट असेल तर ती फुले. असा हा श्याम दररोज सकाळी सकाळी बकुळीची फुलं आणायला जात. बकुळीची फुलं आणत, आंघोळ करत आणि शाळेला जात. आणि शाळेतून आल्यावरती ती फुले माळत. त्याचे वडील मोठे देवभक्त होते. ती ती फुले घेऊन देवाला जात, ती फुले वाहत आणि घरी येत. त्याचे वडील म्हणतात, या जगात जर देवाला दुर्व्या व्हायच्या असल्या तर तसल्या घोरट्या दुर्व्या काय व्हायच्या?
सांग पुढची सांग.
दुर्व्या व्हायच्या असल्या तर छान सुंदर लांबलचक हिरव्यागार दुर्व्या व्हायला पाहिजेत असं म्हणतात.
बोलू नका रे, छान गोष्ट सांगतोय तो.
मग श्याम शाळेत जात. 4 वाजता शाळेतून येत आणि गुलबक्षाची फुलं आणायला जात. त्याचे मित्र मित्र जात होते म्हणून तेही त्यांच्यासोबत जात. दररोज तो गुलबक्षाची फुलं आणत. एका दिवशी श्यामनं ठरवलं, आपण लवकरच जायचं. कारण की काय झालं, मागच्या रविवारी त्याच्या मित्रांनी त्याच्या आधी गेले आणि त्याच्या आधी गेले आणि सगळे फुलं तोडून आणली. त्याला काहीच राहिलं नाही. मग त्याला एक युक्ती सुचली. ते म्हणला, मी आता लवकर 3 वाजता, दुपारच्या 3 वाजताच जातो फुलं आणायला. त्याने 3 वाजता पांढरं पांढरं शुभ्र फडकं घेतलं आणि फुलं आणायला गेला. त्याने सगळे फुलं तोडली. सगळे फुलं तोडली. अहो, ती फुलं तोडलेली नव्हती. त्यानं सगळ्या फुलं तोडल्या. सगळ्या गावातल्या दोन बागेत गेला आणि दोन्ही बागेतल्या सगळे फुलं तोडली आणि घरी आणून पाहिलं आणि पाहिलं, अरे, ह्या तर फुले नाहीत, काळ्या आहेत. तर दिवस मावळायला 2 घंटे बाकी होते. त्याने तांबण घेतलं, त्या तांबणात ती फुले टाकली. त्याला वाटलं, संध्याकाळ सायंकाळ व्हायला 2 घंटे बाकी येतं, या फुले तर रस फुलतील फुलतील त्या पाण्यात टाकल्यावर, तांबण घेतलेल्या तांबणात घेतलेल्या. मग सायंकाळ झाली. आई तुळशीवरच्या वृंदावनाच्या कट्ट्यावर बसली होती. त्याने श्यामला आवाज दिला, श्याम, अरे श्याम. श्याम श्याम म्हणाला, काय आई? ते म्हणले, आज फुलं आणाय, त्याची आई म्हणली, आज फुलं आणायला जायचं नाही का? श्याम म्हणला, अरे आई, मी फुलं आणली आधीच. त्याची आई म्हणली, श्यामची आई म्हणली, अरे मग आणखी इकडं. श्यामने ती फुले वृंदावनाच्या कट्ट्यावर ठेवली, आई समोर ठेवली. आई पाहते, अरे श्याम, ह्या तर फुलं नाही, ह्या कळ्याच तू तोडून आणल्यास. लगेच तेवढ्यात त्याचे मित्र दाना दन धन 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 पाय आपटीत त्याच्या घराकडे आले. लगेच बापू म्हणाला, श्यामची आई, श्यामची आई, हे आमच्या आधीच गेला आणि सगळे फुलं तोडून आणली. तोडून कितली ओरबाडूनच आणली सगळी. लगेच मग श्याम म्हणाला, मागच्या रविवारी तुम्ही येऊ दिलतं का मला? गेला तर माझ्या आधीच आणि सगळे फुलं तोडून आणलीस, मला काहीतरी राहिलं होतं का? तेवढ्यात भाभी म्हणाली, अरे पण मी जाऊ लागले तर पण मी तुला म्हणलं होतं माझ्या टोकरीतले काही फुलं घ्यायची असेल तर घे. तू केवढा राग तुझ्या नाकावर भन्याने निघून गेलास तिथून, नाही म्हणलास मला नाही घ्यायची तुमची फुलं. पण मग ती अशाच भांडणं खेळू लागली. श्यामची आई म्हणली, थांबा थांबा बा, थांबा मुलांना थांबा, तुम्ही सगळे मित्रच आहात, काय एवढे भांडणं खेळतात? मी तुम्हाला फुले थोडी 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 वाटून देते. श्यामच्या आईने ती फुले वाटून दिली. ते त्यांच्या घराकडे जाऊ लागले. तेवढ्यात बापू म्हणाला, अरे श्याम, हे बर का उद्या फुले न्यायला, एवढा राग नको धरू आमचा. श्यामला त्याची चूक कळाली. श्यामची आई म्हणली, तुझी पहिली चूक म्हणजे तू जे मित्र तुझ्या संग खेळतात, जे तुझ्या संग शाळेत जातो, ते तू त्यांच्या संग त्या मुलांना तू भांडलंस. आणि दुसरी आणि सर्वात मोठी चूक म्हणजे तू झाडाची फुलं तोडलीस. लहान झाडाच्या फुलं होऊ द्यायच्या आधीच कळ्याच तोडून आणल्यास. जसं लहान बाळ आईचं दूध पिऊनच मोठं होतं, तसं ती फुलांची तसं ती तसं तसं झाड ही त्या फुलांची माताच हो. तू कळ्याच तोडून आणल्यास म्हणून चूक केली. श्यामला त्याची चूक कळाली. श्याम म्हणला, सॉरी आई, माझ्याकडून चूक झाली, आता मी तसं केव्हाच नाही करीत, तसं नाही करणार मी आता कवाच. श्यामला श्यामचा प्र श्याम श्याम साने श्यामपासून साने गुरुजीच्या प्रभावाने विकसित होत होता. त्याची बुद्धी वाढत होती, त्याला सर्व काही समजत होतं. धन्यवाद.